नमस्कार, मी भागवत जोशी, BJ news मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी आहे वकील वस्ती येथे. याचं काय कारण आहे की एक आपल्याला असा कलाकार दाखवणार आहे की BJ न्यूजवर की तुम्ही त्यांची कला जरी पाहिली तरी अत्यंत कौतुकास्पद असं म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही. आणि त्यांची काय कला आहे हे आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. मला सांगा, नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा साहेब, हे जे कलाकारी एकदम अतिशय उत्कृष्ट कलाकारी आहे आणि मग इकडे तुम्ही कसे वळलात आणि कसा छंद लागला तुम्हाला, काय सांगू शकाल याबद्दल?
हो का, मी दौलत नारायण भोळे, वकील वस्ती या गावात इंदापूर तालुक्यात आहे. ठीक आहे की लहानपणापासून माझा हे छंद होता. हे छंद करत करत आपलं कुठं फर्निचर करायचं, कुठं काय करायचं, हे नवीन कलाकार कमीत कमी 10 वर्ष झाली चालू केलेले आहे.
तर मला सांगा, हा जो छंद आहे तुमचा, या छंदावर आपली काय उपजीविका भागते का? काय म्हणजे काय म्हणून करता तुम्ही? उपजीविकेसाठी करताय का छंद म्हणून करताय?
ही छंद म्हणून करतोय मी. पहिल्यापासून छंद आहे आपल्याला याचा.
गाड्या बनवण्याचा.
हा.
बर बर.
हा, ते ना बंदुकी बनवतो, बैलगाडी बनवतो, तोफा बनवतो, लहान मुलाचे पाळणे बनवतो, छोटे पाळणे आहेत आपल्यापाशी, ते पण बनवतो आपण. हो.
ओके, चला, BJ न्यूजच्या वतीनं तुम्हाला हार्दिक हार्दिक स्वागत आणि तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
सर, मला सांगा, ही जे बैलगाडी आपण बनवलेली आहे, अगदी सुंदर आहे आणि देखणी आहे आणि यासाठी किती कालावधी लागतो आणि काय काय साहित्य लागतं, काय सांगू शकाल याबद्दल आपण?
एक बैलगाडी बनवायला कमी कमी 4 ते 5 दिवस लागतात. ते ही आहे सिसमचं लाकूड आहे सगळं. ते सिसमचं लाकूड असताना हे सगळं सिसमच्या लाकडावर बनवलेलं आहे. ते चाक बनवलेलं आहे, चाक बी सिसमचं आहे. ही पाटली आहे, पाटली बी सिसमची आहे. हे खुटला, खुटला बी सिसमचा आहे. हे गोडका आहे, गोडकं, गोडकं बी सिसमचं आहे. ही तरशी आहे, तरशी बी सिसमची आहे. ही वंगारे आहे, हे वंगारे आहे, हे वंगारे बी सिसमचे आहे. आणि हे धट आहे, धट बी सिसमचं आहे. आणि ही शिडी आहे, शिडी, शिडी बी सिसमची आहे. ही दांडी, दांडी बी सिसमची आहे. हे डोंबाळ म्हणतात ह्याला, मध्यला दाव ह्याला डोंबाळ म्हणतात. हे डोंबाळ बी सिसमचं आहे. ही जो बी सिसमचं आहे.
समजे धावपट्टी वगैरे सांगा.
सांगतो. म्हणजे आणि खेळ खेळ आहे, हे शिपाई आहेत आणि हे धावपट लोखंड आहे.
आत्ताच मी थोडा वेळापूर्वी एका कलाकाराशी मुलाखत घेतलेली होती आणि ते मुलाखत संपल्यानंतर आताच आपल्यासोबत आहेत राजू भैया भोळे, जेणेकरून की हे जे कलाकार आहेत त्यांनी कसे घडले, कसे नाही, कुठपर्यंत माल गेला, कितीला गेला आणि काय करतात त्याबद्दल राजू भैयाच्या तोंडून आपण ऐकणार आहोत. मला सांगा राजू भैया, BJ news मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आणि हा जो छंद पप्पांना लागलेला आहे आणि मग हे तुम्ही यामध्ये आपलं काय म्हणून कार्य आहे, काय सांगू शकाल याबद्दल आपण?
हा हा खरं तर याच्यामध्ये माझं कार्य काहीच नाही, कारण मी याच्यात खूप प्रयत्न केला बनवायचा, पण ते आपल्याला जमत नाही.
हम्म.
मी हे जे सर्व आहे, हे काय कार्य जे वडिलांचं आहे, हे बरोबर 10 ते 15 वर्षापासून हे त्यांचं कार्य आहे.
हम्म.
आम्ही खूप प्रयत्न केला याला बनवायचा, तयार करायचा, पण ते जमत नाही आपल्याला.
हम्म. हम्म.
मग आमचं एक वडिलांना सहकार्य म्हणून आम्ही एकच काम करतो की हे जे एक ऑनलाईन बुकिंग म्हणा, पुणे सिटीत, मुंबई सिटी, कोल्हापूर, रायफळ या ठिकाणी जाऊन हे आपण ऑनलाईन मार्केटिंग करतो.
हम्म.
हे करून वडिलांना सहकार्य करतो आपण, कारण वडील अडाणी असल्यामुळे त्यांना ह्या गोष्टींचं जरा हे नाही. मग आपण त्यांना सोशल मीडियाच्या मार्फत किंवा ऑनलाईन म्हणून त्यांची ऍडव्हर्टाईज करून त्यांना माहिती देऊन हे करून आपण गाडीची माहिती वगैरे सांगतो आपण गाडीची.
आता मला सांगा राजू भैया, ही जे गाडी आहे अतिशय उत्कृष्ट आणि म्हणजे देखणी आहे आणि याला नो चॅलेंज आहे, पण याला काही मागणी वगैरे असं कुठून येते का?
हा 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 अतिशय मागणी, अक्षरशः जम्मू काश्मीर मधून, मुंबई इतर म्हणजे आउट ऑफ यातनं याला मागणी आहेत.
क्या बात.
आउट ऑफ कंट्री सुद्धा आपला माल गेलेला आहे.
हम्म.
काही लोकांनी इथून विमानातून सुद्धा या गाड्या आउट ऑफ देशात म्हणजे बाहेरच्या देशात घेऊन गेलेल्या गाडी आहेत. गाडीची खासियत मी तुम्हाला दावतो. ही जी गाडी आहे ना, एकदम सिसम मध्ये गाडी आहे आणि एवढी मजबूत गाडी आहे.
हम्म.
तुम्ही बघा, आता मी गाडी स्वतः उभा राहते, माझं आता 83 किलो वजन आहे, तर मी या गाडीत उभा राहतो आता आणि जाऊतो तुम्हाला मी गाडीची क्वालिटी काय आहे ती. एक मिनिट हा, हो का, ही गाडी, हा हो का, हे बघा गाडी, तर देतो जमधरा. हा, ही अशा प्रकारची गाडी आहे. 83 किलो वजन आहे माझं, एवढी मजबूत आहे. आपण तुम्ही स्वतः उभा राहिला गाडीत तर काय फरक पडणार नाही. हिचं काय, हिच्या सुद्धा मी उभा राहून तरी त्याच क्वालिटीची गाडी आहे, एवढी मजबूत गाडी आहे. आणि हिचे गॅरंटी वाढे म्हणते 70 ते 80 वर्ष हिची हे आहे, गॅरंटी आहे. 10 फुटावर पडू द्या, 20 फुटावर पडू द्या, तरी काय अडचण येणार नाही गाडीची. यात लहान मुलांना खेळू द्या, बसू द्या, घरात वावरू द्या, तुझं काही सुद्धा अडचण येणार नाही गाडीला.
आता माझा असा एक प्रश्न असेल राजू भैया, आता मला सांगा, हे तुमच्या तालुक्यात जिल्ह्यात इथपर्यंत लोक येतील, पण समजा आता आमचं आउट ऑफ जिल्हा आहे, समजा लातूर जिल्हा आहे, परभणी आहे, त्यांना जर घ्यायचं असेल तर मग तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काय मिळेल का?
हा हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे की आपण महाराष्ट्रात, भारतात कुठे गाडी पोच करू शकतो.
हम्म.
आणि ज्याला आवड आहे ते स्वतः येऊन आमचा ऍड्रेस हुडकून आम्हाला शोध देऊन गाडी घेऊन जातात.
अच्छा,
की जी जुन्या काळातली एक वस्तू आहे, काही लोकांचं आया बाया असतात त्यांच्या काही लोकांच्या त्या काळामध्ये ह्या बैलगाडीमध्ये डिलिव्हरी झालेल्या आहे त्या सर्वात महत्वाची गोष्ट आहे.
क्या बात.
आणि जी जुनी जी लोक आहेत का नाही, ते लोक सांगतात आता मोठ्या घरात एखादी मुलगी दिली असेल, ती स्वतः सांगते की बाई, मुलीला सांगते की माझी डिलिव्हरी या गाडीत झालेली आहे, बैलगाडीत, त्यात काळे.
क्या बात.
त्यामुळे ह्या गाडीचं काय चीज आहे, गाडीचं काय वजन आहे, गाडी काय आहे बैलगाडी, ती माझ्या मला जीवाला माहित आहे. माझी ह्या गाडीची कितीही मोठी रक्कम असू दे, ही गाडी मी घेणार आणि घरात शोपीसला ठेवणार. कारण गाडी काय त्यावेळेस कुठली गाडी नसतात तेव्हा ह्या बैलगाड्या भेटत होत्या. हे गाडी खासियत आहे.
आता मला सांगा राजू भैया, आता मला वाटलं की बाबा चला राजू भैयाकडनं एखादी गाडी घ्यावं, तर लोकांना कॉन्टॅक्ट करण्यासाठी तुमचा काय कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सांगू शकता?
हम्म हम्म. हा, आमच्या वडिलांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे <clears throat> 9561089115. आणि सोशल मीडियावरती आणि ऑनलाईन करायचं असेल तर माझा नंबर आहे स्वतःचा 9766454443 हे दोन नंबर आहेत. तुम्ही असं फोनवर मागितलं चालते, ऑनलाईन मागितलं चालते आणि घरपोच म्हणले चालते. फक्त अप डाऊनचा चार्ज जे आहे तो थोडा जास्त बसतो गाडीपेक्षा. अशा प्रकारे आपली वस्तू आहे. ही पण छोटीशी गाडी आहे. आपल्याकडे चार पाच क्वालिटीच्या गाड्या आहेत. ही सर्वात मोठी आली, ही छोटी आली, त्याच्यापेक्षा छोटी आहे. आपण बाज बनवतो, रायफल बनवतो, तुम्हाला सांगतो झोपाळा बनवतो, पाळणा बनवतो, फक्त शिसम आणि सागवानमध्ये. बाकी लाकडाचा आपण माल बनवत नाही, काहीच नाही. आणि ह्या गाड्या टोटली आतापर्यंत जी गाडी आहे ना, लय नाही ते 11 ते 12 हजार गाड्या आम्ही आपल्या महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या भागात गाडी विकलेली आहे. आपण एकाही कस्टमरच्या आतापर्यंत वर आपल्याला आले ना तक्रार आली नाही की तुमची गाडी अशी अशी लागली म्हणून.
तुम्ही पाहू शकताय, असे कलाकार मिळणं होणे नाही किंवा शक्य नाही. दुर्मिळच ही कला आपल्याला पाहायला मिळते आणि आपल्या सोबत होते राजू भैया आणि राजू भैयांचे पप्पा. तर कुणाला जरी ह्या गाड्या घ्यायच्या असतील तरी त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर सांगितलेला आहे, तर त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही गाड्या घेऊ शकता किंवा त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. कॅमेरामन सागर जोशी, मी भागवत जोशी, BJ news, Latur.